आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा का का, का, का। बोलवता धनी पुरेपूर जाणतो जे कोण बोलत असतील बोलवता धनी पुरेपूर जाणतो काका का पण का, का, महाराष्ट्राला पक्क ठाऊक आहे काकाच का। कारण काका फक्त माणूस नसतो कारण काका फक्त माणूस नसतो काका फक्त नेता नसतो पन्नास वर्ष महाराष्ट्राच्या मातीतून पन्नास वर्ष महाराष्ट्राच्या माणसातून वाहणारा काका एक विचार असतो सर्वसामान्य शेतकरी युवक महिला प्रत्येकाला सर्वसामान्य शेतकरी युवक महिला प्रत्येकाला मुजोर व्यवस्थेला का हा प्रश्न विचारण्याची तो ताकद देतो काटेवाडीच्या का पासून कारगिलच्या का पर्यंत काटेवाडीच्या कापासून ते कारगिलच्या का पर्यंत काळ्या मातीच्या कापासून ते कणखर कातळापर्यंत महाराष्ट्राची दिल्लीतली ओळख काका काकाच असतो कांदा कापूस पास कांदा कापसापासून कारखान्याच्या कापर्यंत कांदा कापूस कारखान्याच्या का पर्यंत प्रत्येकाचा आधार काका असतो का शेताच्या बांधावर काका असतो का विचारवंतांच्या बैठकीत काका असतो का उद्योगधंद्यांच्या धोरणात काका असतो आणि म्हणून महाराष्ट्राचा अभिमान काका असतो का आणि म्हणूनच हे पुढचं फार महत्वाचं आहे हे का होतं का घडतं हे समजून घेण्यासाठी पुढच्या ओळी फार महत्वाच्या आहे शेताच्या बांधावर का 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 काका असतो विचारवंतांच्या बैठकीत काका असतो उद्योगधंद्यांच्या धोरणात काका असतो महाराष्ट्राचा अभिमान काका असतो आणि म्हणूनच म्हणूनच दिल्लीला महाराष्ट्राला झुकवण्यासाठी काका हवा असतो आणि महाराष्ट्राला म्हणूनच दिल्लीला महाराष्ट्राला झुकवण्यासाठी काका हवा असतो आणि महाराष्ट्राला स्वाभिमानानं लढण्यासाठी काकाच हवा असतो म्हणूनच काका का, -का म्हणूनच काका -का, -का, का हा प्रश्न जरी कुणाला पडतो तरी का का आणि काकाच का हे -का, स्वाभिमानी महाराष्ट्र पुरेपूर जाणतो हे स्वाभिमानी महाराष्ट्र पुरेपूर जाणतो धन्यवाद जय शिवराय आपण सर्वांची रजा घेऊन पुढल्या कार्यक्रमाला निघतोय पण पुन्हा एकदा आपलं मनापासून अभिनंदन करतो इतक्या देखण्या कार्यक्रमाबद्दल आणि ही जी तुम्ही सगळ्यांनी ही शक्ती दाखवली आहे या शक्तीनं लढण्याची एक उमेद लढण्याची एक प्रेरणा ही कायम मिळत राहील याबद्दल मनापासून आपला आभार मानतो धन्यवाद जय शिवराय विश्व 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 न्यूज आपल्या आवडत्या चॅनलला आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा